नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सतीशजी पिसे यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत आणि आज आपण यांच्याकडून यांचा अनुभव जाणून घेणार आहोत. आपल्या जे काही भूमीचं प्रोडक्ट आहेत ना काली 100, याच्याबद्दलचा यांचा अनुभव आपण जाणून घेणार आहोत. कारण हे शेतकरी बऱ्याचशा वर्षापासून काली 100 तसेच इतरत्र जे काही भूमीचे प्रोडक्ट आहेत त्यांचा वापर इकडे शेतामध्ये करत असतात ना, त्यापासून त्यांना चांगलं उत्पादन देखील झालेलं आहे. तर आज आपण शेतकऱ्याचा अनुभव स्वतः त्यांच्या फील्डवरून घेणार आहोत की त्यांना काली 100 या प्रोडक्टचा कशा पद्धतीचे रिझल्ट आले आणि ते त्याचा कशा पद्धतीने वापर करत असतात. तर नमस्कार भाऊ, तुम्ही तुमचा परिचय द्या, नाव गाव सांगा, तुमच्याकडे किती एकर क्षेत्र आहे वगैरे आम्हाला थोडं सांगा
नमस्कार. सतीश देवरावजी विषय माझं नाव आहे. शिरशी राहणार, तहसील उमरेड, जिल्हा नागपूर.
आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9823954310.
हां, तर सतीश भाऊ, तुम्ही तुमच्याकडे किती एकर क्षेत्र आहे ज्यामध्ये तुम्ही कापूस आणि soyabean वगैरे करत असता?
8 एकर शेती आपल्या cotton आहे आणि 36 एकर soyabean आहे.
तर हे जे काली 100 जे आपलं प्रोडक्ट आहे भूमी ॲग्रोचं जे तुम्ही वापरत असता, याच्याबद्दल तुम्हाला कुठून माहिती झाली किंवा तुम्ही ते कधीपासून वापरत असतात?
आम्ही 10-12 वर्ष झाले काली 100 वापरत आहोत. साहेबाकडूनच माहिती झाली, एकदाच वापरून पहा म्हणे.
अच्छा, हां,
आम्ही वापरून पाहिला, चांगले रिझल्ट वाटले.
बरोबर. साहेबाचं मार्गदर्शन तुम्हाला वेळोवेळी मिळतच असते.
हां.
तर दुसरं महत्त्वाचा तुम्हाला एक प्रश्न असा होता की हे काली 100 जे वापरत आहे तुम्ही, याच्यात तुम्हाला काय फायदा वाटते तुमच्या पिकामध्ये? जसं तुम्ही हरभरा घेतला असेल किंवा soyabean किंवा कापूसमध्ये तुम्ही काली 100चा वापर केला आहे, तर तुमचा काय अनुभव आहे त्या प्रोडक्टबद्दल? तुम्हाला काय वाटतं की ते प्रोडक्ट
अळी नियंत्रणासाठी चांगलं आहे.
अळी नियंत्रणासाठी चांगलं आहे? तुमचं ते काली 100 प्रोडक्ट वापरून तुमचं उत्पादन वाढलं का असं वाटते का तुम्हाला?
हो, वाढलं पाहिजे.
बरोबर. आणखी एक तुम्हाला प्रश्न होता की जे काही तुमचे इतर शेतकरी आहे, तुम्ही बघत असाल की हरभरामध्ये अळीचा प्रादुर्भाव खूप जास्त होते, soyabeanमध्ये जास्त होते, तर जे इतर शेतकरी आहे त्यांना तुम्ही ह्या काली 100 बद्दल सजेस्ट कराल का? तुमचं पर्सनल मत द्या, थोडंसं लॉंग सांगा, म्हणजे थोडा वेळ घ्या, पण आम्हाला सांगा की काली 100 तुम्हाला कसं वाटते आणि तुम्ही इतर शेतकऱ्यांना तिला सजेस्ट कराल की काय?
हो, करेल ना सजेस्ट. सांगितलं आहे मी 2-3 कास्तकाराला, मारतात ते.
काली 100चा.
हो.
आणखी कोणते भूमीचे प्रोडक्ट तुम्ही वापरलाय भूमी ॲग्रोचे?
एनर्जी प्लस वापरला आहे.
अच्छा, आणखी?
बस, हे दोनच प्रॉडक्ट वापरले.
आणि सर वेळोवेळी तुम्हाला मार्गदर्शन करत असतात.
हो सर, हे.
तर एकंदरीत तुमचा काली 100 या प्रोडक्ट बद्दलचा अनुभव आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी त्यांचा अनुभव तर सांगितलंच आहे आणि आपल्यासोबत प्रतिनिधी पण आहे भूमी ॲग्रोचे आणि मी सुद्धा पण आहे. तर खूप चांगलं हे प्रोडक्ट काली 100 आपल्याला पाहायला मिळते. मागल्या वर्षी यांनी हरभरा, आता थोडंसं कॅमेराच्या असल्या कारणामुळे ते बोलले नाही, पण यांना ज्यावेळेस मी बोललो ते सांगत होते की हरभऱ्यामध्ये ज्यावेळेस घाटे अळीचा प्रादुर्भाव होतो तेव्हा त्यावेळेस त्यांनी काली 100चे 2 स्प्रे केले होते. त्यावेळेस त्यांना खूप चांगला तिथून फायदा झाला, उत्पादन देखील यांचं वाढलं. आणि त्यानंतर soyabeanमध्ये सुद्धा ते आता काली 100 या प्रोडक्टचा वापर करणार आहे आणि इतर शेतकरी पण त्यांच्यासोबत आहे. तुम्ही हेही आपले भूमी ॲग्रोचे प्रोडक्ट वापरत असतात आणि तुम्ही सुद्धा नक्कीच यावर्षी जर तुमच्याकडे अळीचा प्रादुर्भाव खूप जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही काली 100 या प्रोडक्टचा वापर करू शकता किंवा जे काही खाली नंबर दिला आहे त्यावर संपर्क करून इतरत्र माहिती सुद्धा नक्कीच घेऊ शकता. आणि अशाच माहितीसाठी आपल्या भूमी ॲग्रोच्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करू शकता आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना नक्कीच शेअर सुद्धा करू शकता. धन्यवाद.